नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. वर्ष संपत आलं आहे. अनेक प्रकारच्या पाहण्या सध्या वाचनात येत आहेत, सर्व्हेज अनेक प्रकारचे केले जात आहेत, त्यांचे रिपोर्ट्स वाचनात येत आहेत. ICICI Lombard या जनरल इन्शुरन्स कंपनीने जी एक पाहणी केली तिचा अहवाल नुकताच माझ्या वाचनात आला आणि तो अतिशय धक्कादायक आहे. भारतातल्या 77%, 77% लोकांना वेगवेगळ्या प्रकारचा, वेगवेगळ्या प्रमाणात पण स्ट्रेसचा सामना करावा लागतो आहे असं त्या अहवालात म्हटलं आहे. म्हणजे दर 6 भारतीयांपैकी एकाला तीव्र स्वरूपाचा स्ट्रेस आहे. आणि सर्वात वाईट म्हणजे जे मिलेनियलची मुलं आहेत किंवा मिलेनियल इंडियन्स असं ज्यांना म्हटलं जातं, या सहस्त्रकात जन्मलेली जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये हे प्रमाण आणि ह्याचं स्वरूप आणखीन जास्त तीव्र आहे. हा सगळाच विचार, कारण स्ट्रेसमधनं किती दुखणी येतात हे आत्तापर्यंत आपले बरेच एपिसोड झाले, त्यामुळे स्ट्रेसमधनं काय काय आपल्याला त्रास उद्भवू शकतात हे मी अनेकदा सांगितलेलं आहे. त्याची मी रिपिटेशन करणार नाही, ते प्रत्येकालाच माहिती आहे. त्यामुळे स्ट्रेस घालवला पाहिजे हेही प्रत्येकाला माहिती आहे. कोणी मेडिटेशन करतं किंवा कोणी काहीच नाही करू शकत आणि त्या स्ट्रेसच्या विळख्यात सापडत जातं, आजारपणाच्या विळख्यात सापडत जातं. ते होऊ नये म्हणून स्ट्रेसच्या लेवलला स्ट्रेसचं निराकरण कसं करायचं यावर सगळीकडे उपाय चालू आहे. अगदी भारत सरकारच्या लेवलला सुद्धा भारत सरकार प्रयत्न करतंय, पण तरीसुद्धा आपल्या लेवलला आपण काय करू शकतो, कारण शेवटी आरोग्य आपलं आहे, आयुष्य आपलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला जर निरोगी जगायचं असेल तर आपल्याला स्ट्रेसचा ह्या निराकरण केलंच पाहिजे. आणि ते करण्यासाठीचे jinshinjyutsu ही जी साधी सोपी जपानी पद्धत मी घेते आहे त्यातले उपाय मी आज सांगणार आहे. उपाय 3-4 सांगणार आहे, पण ते अतिशय साधे सोपे आहेत. स्ट्रेस कसा निर्माण होतो, जो घालवायचा आहे तो मुळात निर्माण कसा होतो हे आपल्याला माहिती पाहिजे. ते माहिती असतंही आपल्याला. पुन्हा रिपिटेशन करते की अनेकदा बिघडलेले नातेसंबंध, आर्थिक कारण, व्याधी वेगवेगळ्या ज्या जडलेल्या असतात ते, कामाचा ताण, घर आणि कामाची कसरत न जमल्यामुळे येणारा ताण, कोणीतरी वाईटच माणसं, वाईट अनुभव देणारी माणसं आपल्या आयुष्यात येणं आणि त्यांनी दिलेला ताप, अशा वेगवेगळ्या कारणांमुळे आपल्याला स्ट्रेस आपला वाढत असतो. लहान मुलांना शाळेत परीक्षेच्या वेळेला जाताना जो असतो तोही स्ट्रेसच असतो.
आणि एक्सेल करण्याची किंवा त्यांनी सगळ्या ह्याच्यात चांगलेच मार्क मिळवले पाहिजेत किंवा एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये जरी त्यांचं नाव घातलं तरी तिथे त्यांनी शाईनच झालं पाहिजे, चमकलंच पाहिजे, हा आग्रह जेव्हा पेरेंट्स धरतात त्यावेळेला मुलांवर येतो तो स्ट्रेसच असतो. त्यामुळे त्या वयापासून जो स्ट्रेस त्यांच्या पाठी लागतो तो मोठं झाल्यावर आणखीन विक्राळ स्वरूप धारण करतो आणि मग त्याच्यातनं आपण सुटू शकत नाही. पण ते सुटण्यासाठीचे साधे सोपे उपाय jinshinjyutsu ही जी जपानी पद्धत आहे त्यातले मी आज घेणार आहे. आपल्याला माहिती आहे की ही साधी सोपी जी पद्धत आहे ही भावनांवर काम करते. आपल्या 5 बोटांशी 5 भावना निगडीत आहेत त्यांच्या मते, आणि त्याचं मी चित्रही तुम्हाला दाखवतीये. काळजी, भीती, राग अशा सगळ्या ज्या दुःख यांनी स्ट्रगल करणं सतत आणि तरी हे न होणं, अशा वेगवेगळ्या भावना ज्या पाचही बोटांशी आपल्या निगडीत आहेत ती बोटं धरली तरीसुद्धा आपल्याला त्या भावनांचं निराकरण करायला मदत होते, असं हे शास्त्र आपल्याला सांगतं आणि तसा आपला अनुभव आहे. स्ट्रेसचं जर बघितलं तर ह्या सगळ्या नकारात्मक भावना स्ट्रेसच्या मुळाशी असतात. मला भीती वाटतेय, मला राग येतोय, मला दुःख होतंय, मला फ्रस्ट्रेशन आलंय, याच सगळ्या ज्या भावना आहेत, काळज्या आहेत, चिंता आहेत, कोणाला तर पॅनिक अटॅकपर्यंतची वेळ गेलेली असते. मग ह्याच सगळ्या भावना जर त्या स्ट्रेसच्या मुळाशी आहेत तर त्या भावनांचं जर निराकरण आपण करू शकलो तर आपण स्ट्रेसमधून मुक्ती मिळवू शकतो, स्ट्रेसवर विजय मिळवू शकतो. 36 दैवी श्वास हा एपिसोड ज्यांनी बघितला असेल त्यांना माहिती आहे की नुसती एक एक बोटं धरून त्याच्यात नाडी लागते, ती धरून सुद्धा जर आपण ते 36 दैवी श्वास असं जर केलं रोजच्या दिवसाला तर तेवढंही पुरेसं आहे. त्याने सुद्धा आपल्याला खूप लक्षणीय फायदा होऊ शकतो. त्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या रोगांसाठीचे जे उपाय आहेत ते मी घ्यायला सुरुवात केली आहे. त्यातला आजचा जो विषय आहे तो स्ट्रेस, कारण तो सगळ्याच रोगांच्या मुळाशी आहे. तर ह्याच्यासाठीचा जो एक उपाय आहे त्यांनी सांगितलेला तो असा आहे की आपली ही जी बोटं आहेत ती आपल्या कवटीच्या, मी तुम्हाला फोटो दाखवते, कवटीच्या खालच्या बाजूला इथे ठेवायची, उजव्या हाताची बोटं उजव्या कवटीच्या मागे, तो सेफ्टी एनर्जी लॉक 4 होतं. आणि ही जी बोटं आहे ती ही जी रेषा आहे कोपराची जी दुमड रेषा आहे आपली तिथे ठेवायची, हे सेफ्टी एनर्जी लॉक 19 येतं. आणि असं साधारणतः 3 मिनटं शांत डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करून बसायचं. जेव्हा आपण हे उजव्या बाजूला करतो तेव्हा डाव्या बाजूच्या मेंदूचा स्ट्रेस कमी होतो आणि हेच जेव्हा आपण डाव्या बाजूला करतो तेव्हा उजव्या बाजूच्या मेंदूचा स्ट्रेस कमी होतो. करून बघा, मी करून बघितलं, 3 मिनटं असं मी धरून बसले, शांत वाटतं, खूप मनावरचं ओझं उतरल्यासारखं वाटतं. तुम्हीही करून बघा किंवा मी आत्ता दाखवतीये तेव्हाच करून बघा, तुम्हाला लक्षात राहील. म्हणजे ही जी बोटं आहेत ती आपल्या इथे कवटीच्या खाली, दोन्ही हातांनी करायचे, त्यामुळे एकदा उजव्या बाजूला एकदा डाव्या बाजूला, जे तुम्हाला चांगलं वाटेल सोपं वाटेल ते पहिलं करा. ही जी बोटं आहेत ती कवटीच्या खालच्या बाजूला इथे ठेवायची आहेत. हे सेफ्टी एनर्जी लॉक 4 आहे. याची माहिती आपल्या आधीच्या एपिसोडमध्ये येऊन गेली आहे, त्यामुळे मी ती रिपीट करत नाही. आणि ही जी बोटं आहेत ती ह्या दुमट रेषेवर इथे खाली. हे सेफ्टी एनर्जी लॉक 19 आहे, याची माहिती आधी येऊन गेली आहे, त्यामुळे ती मी रिपीट करत नाही. पण असंच केलं आणि डोळे मिटून शांत 3 मिनटं जर बसलं तर आपल्याला खूप शांत वाटतं, आपला स्ट्रेस उतरल्यासारखा वाटतो. दोन्ही बाजूंनी करायचे, एकदा या एकदा या. हा झाला त्यांनी सांगितलेला पहिला उपाय. दुसरा उपाय जो आहे तो ह्याच्यापेक्षा सोपा आहे. तो उपाय असा आहे की आपलं जे मनगट आहे ते असं धरायचं आणि शांत डोळे मिटून बसायचं. किती मिनटं, कितीही मिनटं केलं तरी चालेल, त्याच्यात काही धोका नाही आहे, पण किमान 3 मिनटं तरी बसावं. श्वासावर लक्ष केंद्रित करावं, डोळे बंद ठेवावेत. यांनी पॅनिक अटॅक्स येणं, अँझायटी कमी होणं, स्ट्रेस कमी होणं असे तर फायदे यांनी होतातच. पण कधीकधी छाती भरून आल्यासारखी वाटणं, ते छातीवरचं ओझं उतरायला पण यांनी मदत होते. त्याच्यानंतर इंट्युशन पॉवर यांनी वाढते. दुपारच्या वेळेला आपल्याला गळून गेल्यासारखं वाटतं अनेकदा, सकाळपासून जी धावपळ झालेली असते त्यामुळे. त्याही वेळेला नुसता हा उपाय धरून ठेवला किंवा हे असं धरून ठेवून त्याचा श्वास घेतला तरीसुद्धा आपल्याला त्याचा फायदा होतो. हेही मी करून बघितलं, असं शांत वाटतं, छान वाटतं यांनी असं केल्यावर. आणि किती वेळ असंच धरून ठेवावं असं वाटतं. आपण आपल्यावर प्रेम करायचंच विसरतो. आपण दुनियाभरची कामं करतो, पण आपल्याला एवढं धरून ठेवा आणि 3 मिनटं शांत बसा असं म्हटलं तर जमत नाही, कारण डोक्यात 50 व्यवधानं असतात कामाची. पण आपण आपल्यासाठी वेळ काढायचा आहे असं जर लक्षात ठेवून केलं तर हे आरामात जमू शकतं. अगदी झोपायला जाताना बेडवरती सगळी कामं आटोपलेली असतात तेव्हा जरी असं केलं तरी तुम्हाला त्याचा फायदा होईल. तिसरा जो उपाय आहे, जो त्यांच्यामध्ये सर्वात प्रभावी उपाय आहे, जे सेफ्टी एनर्जी लॉक 1 आहे, जे मी पहिल्यांदाच घेतलंय, की हे दोन्ही हात असे क्रॉस करायचे, मी फोटो दाखवतेय, आणि गुडघ्यांच्या आतल्या बाजूनी लावायचे. कोणत्याही आणीबाणीच्या प्रसंगी अत्यंत प्रभावी ठरतो असा हा उपाय आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी ते दोन्ही करून बघितलं, छान वाटतं त्यांनी. आणीबाणीचा प्रसंग आलेला नाही त्याच्यामुळे खरंच असं त्यावेळेला होतं का नाही मला माहीत नाही, पण हे असं जर करून बघितलं तर हाही अँझायटी, पॅनिक अटॅक्स घालवण्यासाठीचा एक अतिशय चांगला उपाय आहे. पण 4 लोकांमध्ये असं करायला कदाचित अवघडल्यासारखं वाटेल, पण हा उपाय आपण करू शकतो. हा उपाय असं सहज बसल्यासारखं दाखवून करू शकतो आपण. आणि नाहीतर सगळ्यात सोपा उपाय म्हणजे चिंता काळज्या जर घालवायच्या असतील तर अंगठा आणि नाही तर करंगळी. हृदयाची धडधडसुद्धा यांनी कमी होऊ शकते, शांत वाटू शकतं.
हे दोन्ही जर उपाय करून बघितलेत, म्हणजे एकूण 4 उपाय सांगितले जे स्ट्रेससाठी उपयोगी आहेत, जे अतिशय साधे सोपे आहेत, करून बघा, त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे. आपला जो प्रतिसाद माझ्या चॅनलला मिळतो आहे तो उत्साहवर्धक आहे. पण त्याचबरोबर आपल्याला एक विनंती करायची आहे की पुढच्या वर्षात तुम्हाला माझ्याकडून काय जाणून घ्यायला आवडेल हेही जर मला कळवलं तर मला त्या दृष्टीने पुढच्या वर्षाचं नियोजन करायला सोपं जाईल. कारण हे चॅनल शेवटी तुमच्यासाठी आहे, तुमच्या आरोग्यासाठी आहे. त्याच्यामुळे मला तुमच्या सजेशन्स नक्की आवडतील. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून आवर्जून करा. मी त्यांची वाट बघीन आणि त्यानुसार त्या इन्कॉर्पोरेट करायचा प्रयत्न करीन पुढच्या वर्षीच्या नियोजनात. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.